सिनेसृष्टीतून दुःखद बातमी समोर आली आहे. संगीतकार उस्ताद रशीद खान यांचं निधन झालं आहे. ते पंचावन्न वर्षांचे होते. मिळालेल्या माहितीनुसार त्यांच्यावर कोलकात्यातील एस एस के एम रुग्णालयात बावीस नोव्हेंबरपासून उपचार सुरू होते. अखेर आज त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांचे पार्थिव कोलकात्यातील पिअरलेस रुग्णालयात सहा वाजेपर्यंत ठेवण्यात येणार आहे. आज रात्रभर कोलकात्यातील पीस हेवन रुग्णालयात त्यांचे पार्थिव ठेवण्यात येणार आहे. दहा जानेवारी रोजी त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. उस्ताद रशीद खान यांना दोन हजार बावीस मध्ये पद्मभूषण पुरस्काराने गौरवण्यात आले होते. त्यांच्या निधनाच्या बातमीनंतर पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी शोक व्यक्त केला आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.